आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नवेगावला राजवर्धन (बंटी) बोरसे यांची भेट, पाणंद रस्त्यांच्या सुधारणा मागणीला वेग. नवेगाव, तालुका सटाणा येथे राजवर्धन (बंटी) बोरसे यांनी नुकतीच भेट देऊन गावकऱ्यांशी संवाद साधला. गावातील प्रमुख मंदिर परिसरात सर्व गावकरी एकत्र जमले होते. गावकऱ्यांनी त्यांच्यासमोर विविध समस्या मांडल्या. विशेषतः शेती शिवाराकडे जाणाऱ्या पाणंद रस्त्यांची दयनीय अवस्था ही ग्रामस्थांनी सर्वात प्रामुख्याने निदर्शनास आणून दिली. गावात शेती हा प्रमुख व्यवसाय असून पावसाळ्यात पाणंद रस्ते चिखलमय होतात. त्यामुळे शेतकरी, महिला व विद्यार्थ्यांना रोजच्या प्रवासात मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. तसेच उत्पन्न झालेल्या शेतमालाच्या वाहतुकीतही अडथळे निर्माण होतात. अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांकडे मागण्या करूनही आजपर्यंत रस्त्यांची योग्य दुरुस्ती किंवा मुरूम टाकण्याचे काम झाले नसल्याबद्दल ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. या समस्येची गांभीर्याने नोंद घेत राजवर्धन (बंटी) बोरसे यांनी शक्य तितक्या लवकर संबंधित विभागाशी संपर्क साधून रस्त्यांच्या दुरुस्तीची प्रक्रिया गतिमान करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी सांगितले की गावाच्या विकासात पाणंद रस्ते महत्त्वाची भूमिका बजावतात. शेतकरी आणि विद्यार्थ्यांना त्रास होणे योग्य नाही. आम्ही यावर ठोस पावले उचलू. यावेळी उपस्थित शेतकरी, युवक व ग्रामपंचायत सदस्यांनी बंटी बोरसे यांच्याशी सकारात्मक संवाद साधला. गावकऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त करण्यात आली की या भेटीतून प्रत्यक्ष विकास कामांना चालना मिळावी. नवेगाव ग्रामस्थांमध्ये या भेटीनंतर आशेचा किरण निर्माण झालाय. आता रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत पुढील कार्यवाही कधी सुरू होते याकडे सर्वांचे लक्ष लागले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.
आज आपण जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गावभेट दौरा सुरू असताना नवेगाव या भूमीमध्ये आपण ज्येष्ठांचा आशीर्वाद, युवकांची साथ या हेतूने आपण गावभेट दौऱ्यासाठी आलो होतो. त्याच्यात प्रामुख्याने नवेगावच नाही तर विरगाव गटातील 70% हा विकासात्मक जो प्रश्न आहे तो हा पांदन रस्त्यावरती निगडीत आहे. विरगाव गटातील 70% प्रश्न हा पांदन रस्त्याचा आहे. पांदन रस्त्यातनं येणारे लहान मुलं, वयोवृद्ध महिला, वडीलधारी मंडळी व किंवा दवाखान्यासाठी कोणी जात असेल तर पांदन रस्ता खराब असल्यामुळे खूप मोठी समस्याला सामोरं जावं लागतं. अक्षरशः काही ठिकाणी मी बघितलं की अति जास्त पाऊस झाल्यामुळे आपण जे अंतविधीसाठी जे प्रेत म्हणतो ते सुद्धा घेऊन जायला खूप मोठे प्रॉब्लेम्स आपल्याला या गटात दिसून आलेले आहेत. म्हणून प्रामुख्याने पांदन रस्ता, विजेचा प्रश्न म्हटलं की सन्माननीय आमदार दिलीप बोरसे साहेबांनी विजेचा खूप मोठा जाळा आपल्या या गटात आणि बागलाण तालुक्यात केलेला आहे. म्हणून 6 ते 8 तासाची वीज आपल्याला दिसते. विजेचा काही खूप प्रश्न नाही, पण पांदन रस्ता आणि आरोग्य युवकांच्या दृष्टिकोनातनं बघितलं तर प्रत्येक गावात प्लेग्राऊंड आहे, ग्राउंड आहे, परंतु काही ग्राउंडची म्हणजे स्वच्छता नसल्यामुळे आणि चांगली पिच नसल्यामुळे काही गरीब गोरगरीब आदिवासी क्रिकेटर मुलं आहेत त्यांच्याकडं चांगले साहित्य नसल्यामुळे क्रिकेट, कुस्ती, कबड्डी हा विषय खूप मागं राहून जातो आहे. आणि खेळ खेळ म्हटलं की युवक म्हटलं की खेळ, आणि युवक म्हटलं की एक सळसळतं रक्त. आणि याच्यात काय आहे की भरपूर मुलं भरती करतायत, भरती करताना ग्राउंडसाठी त्यांना एक एक्सरसाइजसाठी ग्राउंड नाही आहेत आणि त्या ग्राउंडना आपण एक जॉगिंग ट्रॅक बनवायचा, स्वच्छ असं जॉगिंग ट्रॅक पाहिजे जेणेकरून त्यांना तिथं फिजिकल प्रॅक्टिस करता येईल. आणि स्टडीसाठी म्हणजे अभ्यासासाठी अभ्यासिका, या दोन गोष्टी म्हणजे क्रीडा आणि अभ्यास या दोन गोष्टींवरती युवकांसाठी मी भर देण्यावरती जास्त आपण जोर देणार आहोत. आणि भविष्यात निवडणूक लागली की सर्व युवकांनी प्रत्येक गावात एक मोठा निर्धार केलेला आहे. आणि विरगाव गट म्हटलं की आता युवकांनी हा गट हातात घेतलेला आहे आणि म्हणून आम्ही सर्व युवक गटाचा विकास कसा करायचा, काय करायचा, ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन करायचा आणि त्यांनी दिलेलं मार्गदर्शनप्रमाणे करायचं. बाकी आपल्याला सर्व युवकांना साथ द्यायला सन्माननीय आमदार दिलीप बोरसे साहेब आहेतच, परंतु प्रत्येक गावामधनं साथ मिळते याची मोठा मला अभिमान वाटतोय. आणि भविष्यात निवडणुकीला सामोरं जात असताना सर्व एक दिलाने एकमुखाने वन वे आपल्याला आपला पक्ष चालवायचा आहे, भारतीय जनता पार्टी चालवायची, हे सर्व युवकांनी निर्धार घेतलेला आहे. आणि हा असाच विकासात्मक जो गाडा आहे, जिल्हा परिषद निवडणुकीच नाही परंतु विधानसभेत ज्याप्रमाणे आपल्याला गटाने ज्याप्रमाणे जी भर दिली होती, नवेगावनी इतकी मोठी भर दिली होती की ती उपकाराची परतफेड करता येणार नाही. आणि म्हणून जिल्हा परिषदच नाही पण आमदारकीच्या हेतूने देखील आपण विकास करून घेत आहोत. आणि भविष्यात काय म्हणजे पुढचा मार्ग कसा राहील, का राहील, हे सर्व आम्ही गटातील युवक एक ठिकाणी बसून हा निर्णय घेणार आहोत आणि भविष्यात देखील असंच काम चालेल. धन्यवाद.